नमस्कार, मी मंदार परब, रोखठोकमध्ये आपलं स्वागत. 1 मे 1960 रोजी Maharashtra राज्य स्थापन झालं. मुंबईसह संयुक्त Maharashtra व्हावा यासाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांची आठवण आपण आजही काढत असतो. पण आदर्शसारखे घोटाळे आणि फोफावणाऱ्या भ्रष्टाचारामुळे राज्याचा सुवर्ण महोत्सवही झाकोळला गेलाय. विकासाच्या फास्ट ट्रॅकवरून स्लो ट्रॅकवर आलेला Maharashtra पुन्हा सोनेरी दिवस पाहू शकेल का? पहिल्या चव्हाणांपासून आजच्या चव्हाणांच्या सत्ताकारणात कोणता फरक आहे याचाही आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात सुवर्ण महोत्सवी Maharashtra दशा की दिशा या विशेष कार्यक्रमात. आणि या चर्चेसाठी आज आपल्याबरोबर आहेत भाई जगताप, काँग्रेसचे आमदार आहेत ते आणि नेते. भाई, तुमचं स्वागत. त्याचबरोबर अरविंद सावंत आहेत, शिवसेनेचे नेते. अरविंद, तुमचंही स्वागत.
जय Maharashtra.
प्राध्यापक Deepak Pawar आहेत, राजकीय विश्लेषक. आणि थोड्याच वेळात विनय सहस्रबुद्धे, विचारवंत व नेते भाजपचे, ते पण आपल्याबरोबर असतील. त्याचबरोबर प्रकाश बिनसाळे पण असतील, प्रवक्ते आहेत ते राष्ट्रवादीचे. पण या सर्व चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी आपण एक रिपोर्ट पाहूयात.
Maharashtra भारताच्या नकाशात मानाचं स्थान असणारं आपलं राज्य सध्या 50वा सुवर्ण महोत्सव साजरा करतंय. 1 मे 1960 पासून 50 वर्षांनंतर महाराष्ट्राची आजची स्थिती म्हटलं तर देशांच्या इतर पोहोचायला हवं तिथं Maharashtra आजही पोहोचलेला नाही, हे सत्यच आहे. 1972च्या भीषण दुष्काळातूनच महाराष्ट्रानं रोजगार हमी योजनेसारख्या क्रांतिकारी योजनेला जन्म दिला, पण त्यानंतर संकटातून शिकण्याची वृत्तीच कमी होत गेली आहे. कधी काळी इतर राज्यांना वीज पुरवणारा Maharashtra गेली अनेक वर्ष स्वतःची अंधार यात्रा संपवण्यासाठी चाचपडतोय. जैतापूर सारखे प्रकल्प गरजेपेक्षा राजकीय हट्ट आणि राजकारणाच्या चिखलात फसलेत. विकासाची संकल्पना राज्यात सध्या मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक सारख्या शहरांपुरतीच मर्यादित आहे का असा प्रश्न पडतोय. गेल्या काही वर्षात समोर आलेले आदर्श सारखे घोटाळे, भ्रष्टाचाराच्या सुरस कथा आणि त्यावरून घडलेल्या राजकारणामुळे देशात महाराष्ट्राची पत काहीशी नव्हे तर बरीचशी कमी झाली आहे. गुजरात सारखं राज्यही आपल्या पुढे गेलंय. यापेक्षा आपण अनेक प्रकल्प इथं टिकवू शकलो नाही याची खंत अधिक आहे. गेल्या अनेक वर्षात औद्योगिक क्षेत्रातलं नंबर 1चं पदही आता गुजरातनं बळकावलंय.
कृषी आणि सहकार क्षेत्रात नेत्यांच्या आपापसातल्या असहकारामुळे बोंबाबोंबच आहे. मूलभूत सोयी सुविधांचं प्रमाण लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडतंय. मुंबईला सिंगापूर, शांघाय बनवण्याची स्वप्न दिवा स्वप्न दाखवण्यापेक्षा मुंबईला किमान मुंबईच ठेवा अशी अपेक्षा आता सामान्य जनता व्यक्त करते. एकूणच काय तर सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या महाराष्ट्राची गाडी सुरुवातीपासून फास्ट ट्रॅकवर धावत होती. मुख्यमंत्री पदावरील पहिल्या चव्हाणांपासून आजच्या चव्हाणांपर्यंतच्या काळात मात्र विकासाची गाडी फास्ट ट्रॅकवरून स्लो ट्रॅकवर आली आहे. आणि याचा विचार खरं तर राजकारण्यांपेक्षा जनतेनंच करायची वेळ आली आहे, कारण शेवटी या राजकारण्यांना आपणच निवडून देतो. Zee 24 तास साठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
Deepak Pawar जी, तुम्हाला काय वाटतंय की महाराष्ट्रात बरेच काही चांगल्या योजना होत्या, बाकीच्यांनी त्या घेतल्या आणि आज तुम्ही जो Maharashtra बघताय तो तुम्हाला कसा वाटतोय? कारण ज्या पद्धतीचे घोटाळे आहेत, ज्या पद्धतीचे वेळोवेळी आपल्या महाराष्ट्राबद्दल जे बोललं जातं ते सगळं बघता तुम्हाला काय वाटतं महाराष्ट्राबद्दल?
मंदारजी, एक चांगली सुरुवात आत्ताच्या ह्या चर्चेमध्ये जी झाली ती म्हणजे शिवशाहीच्या काळामध्ये काय झालं आणि काँग्रेसच्या काळामध्ये काय झालं या प्रकारच्या चर्चेला आता सुरुवात भाईंच्यामध्ये आणि अरविंद सावंतांच्या मध्ये सुरू झालेली आहे. मला असं वाटतं काही मूलभूत प्रश्नांचा आपण आता विचार करायला घेऊया की 60 साली जेव्हा खूप संघर्षानंतर Maharashtra निर्माण झाला त्यावेळेला आपल्यासमोर तीन प्रश्न होते. पहिलं म्हणजे हे राज्य मराठी राज्य होणार आहे का मराठ्यांचं राज्य होणार आहे? दुसरं म्हणजे हा एकात्म Maharashtra होणार आहे का एका राज्यामध्ये विभागलेली 3-4 राज्य होणार आहेत? आणि तिसरा प्रश्न म्हणजे खऱ्या अर्थाने हा संयुक्त Maharashtra होणार आहे का उरलेला जो महाराष्ट्राच्या बाहेर राहिलेला भाग आहे तो त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या बाहेर राहणार आहे? आज आपण जर एकूण महाराष्ट्राच्या सगळ्या विकासाचा विचार केला तर या मूलभूत मुद्द्यांची उत्तरं जोपर्यंत आपण देत नाही तोपर्यंत नंतरची रोजगार हमीची योजना कोणत्या सरकारच्या काळामध्ये जास्त चांगली चालली आणि कोणाच्या चालली नाही या प्रकारच्या चर्चा हे आपल्याला या टेक्निकल चर्चा आहेत त्या नंतरच्या टप्प्याला करता येतील. गेल्या 50 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर Maharashtra हे आडनावाने मराठी असलेल्या लोकांनी चालवलेलं राज्य आहे. ते आघाडीचं सरकार असो किंवा युतीचं सरकार असो, काही सन्माननीय व्यक्तींचा अपवाद जर तुम्ही वगळलात तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर मराठी भाषा आणि संस्कृतीची हेळसांड झाल्याचं गेल्या 50 वर्षामध्ये आपल्याला दिसतं. साधा तुम्ही विचार करा की या राज्यामध्ये मराठी भाषेचा विभाग स्थापन व्हायला राज्याचा सुवर्ण महोत्सव उजाडावा लागतो, ही एक अत्यंत लाजीरवाणी घटना या राज्यामधली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विदर्भ आणि महाराष्ट्रासारखे, विदर्भ आणि मराठवाड्यासारखे महाराष्ट्रातले जे भाग आहेत त्या भागांमध्ये विकासाचा प्रचंड अनुशेष आहे. सिंचन असेल, रस्ते असेल, इतर इन्फ्रास्ट्रक्चरच्या सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्या बाबतींमध्ये हे भाग इतके मागे आहेत. आणि एवढंच नव्हे तर कोकणासारख्या ठिकाणी सुद्धा अनेक ठिकाणी स्वतंत्र कोकण केलं पाहिजे अशा प्रकारच्या चळवळी घेऊन लोक उभे राहिलेले आहेत. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये कदाचित ह्या चळवळींना आधार नसेल, स्वतंत्र विदर्भाच्या चळवळीला सुद्धा फार मोठा जनाधार नाहीये, पण ज्या अर्थी राज्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या सुरुवातीला विदर्भामध्ये लोकांना काळे झेंडे दाखवावेसे वाटतात, याचा अर्थ त्या भागांमधल्या लोकांना आपण महाराष्ट्राचे नागरिक म्हणून विश्वासात घेऊ शकलेलो नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सीमा भागातले बेळगाव, कारवार, सुपा, हल्ल्याळ या भागातली जी मराठी माणसं आहेत त्या माणसांना गेल्या 50 वर्षामध्ये आपण काही समाधान देऊ शकलो नाही. पहिल्यांदा यावर्षी अर्थसंकल्पामध्ये त्यांच्यासाठी आपण 3 कोटी रुपयांची तरतूद केली. याचा अर्थ आपण एक मराठी राज्य स्थापन करण्यासाठी म्हणून एक चळवळ उभी केली आणि त्यानंतर आपण राज्यातल्या आणि राज्याबाहेरच्या मराठी माणसांना विसरलो आणि त्यानंतर फक्त आपण सत्ताकारण सुरू केलं. त्या सत्ताकारणाचा आणि बदललेल्या एकूण प्रतिमांचा सगळा प्रवास हा गेल्या 50 वर्षांमध्ये आपला दिसतो. अ किंवा ब हा राजकीय पक्ष चांगला किंवा वाईट याच्या खोलात मला जायचं नाही. मला महत्वाचा मुद्दा जो मांडायचा आहे तो म्हणजे आपली सगळी राजकीय व्यवस्था आतून पोखरली गेली आहे. विधिमंडळ असेल, कार्यपालिका असेल, न्यायव्यवस्था असेल, या सगळ्या यंत्रणा महाराष्ट्रामधल्या पोखरल्या गेल्या असल्यामुळे एकूण राजकीय वर्गाची, एकूण शिक्षण व्यवस्थेची विश्वासार्हता धोक्यात आलेली आहे. अशा प्रकारचा मुद्दा आपण मांडायला लागलो की लोक असं म्हणतात की हे साजरे करण्याचे दिवस आहेत, अशा वेळेला तुम्ही सिनिकल कशाला होता. मला असं वाटतं की साजरं किती करायचं करण्यासारखं आहे आणि किती गोष्टींबद्दल खंत बाळगण्यासारखी आहे याचा एक सारासार विचार जर आपण केला तर खूप गोष्टी महाराष्ट्राला करण्यासारख्या होत्या, पण राजकीय वैचारिक दारिद्र्यामुळे, अभिजनांच्या औदासिन्यामुळे आणि एकूणच प्रचंड मोठ्या प्रमाणात भांडवलाने बदललेल्या जगाच्या तोलामुळे खूप गोष्टी आपण करू शकणार होतो आणि त्या करू शकलो नाही आहोत. याचा अर्थ यानंतरच्या काळात आपण करू शकणार नाही असं नाही. अमृत महोत्सव, सुवर्ण महोत्सवापासून अमृत महोत्सवापर्यंत आपण काय प्रकारचा विचार करतोय याच्यावर ही परिस्थिती कशी बदलेल हे अवलंबून आहे.
बरोबर आहे, कारण जे बदल व्हायला पाहिजे होते, जी स्वप्न दाखवली गेलेली ती त्यांची स्वप्नपूर्तता झाली. Deepak Pawar, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. तुम्ही मला सांगा की ज्या पद्धतीने आता घोटाळ्यांचा विषय निघाला म्हणून आपण तो पुढे नेऊया, की आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्रात एवढे घोटाळे आहेत, एवढे घोटाळे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं या घोटाळ्यामागची नक्की कारणं तरी काय आहेत? कारण यात कुठलेच पक्ष माझ्या मते त्यापासून दूर नाही आहेत.
तुम्ही हा चांगला मुद्दा विचारलात आणि भाई आणि अरविंद सावंत या दोघांच्याही बद्दल पूर्ण आदर बाळगून मी असं त्यांना विनंती करीन की युती आणि आघाडीपैकी कोण जास्त कर्तृत्ववान आहे आणि कमी भ्रष्ट आहे या वादात जाऊन मूळ जे मुद्दे जे महाराष्ट्राच्या समोरचे आज आहेत त्याला जर ते आपण थोडेसे बाजूला आपल्याकडनं राहत आहेत, म्हणजे मी त्यांची एक्साइटमेंट समजू शकतो, त्यांच्या त्यांच्या पक्षाला किंवा आघाडीला त्यांनी समर्थन देणं हे त्यांच्या एकूण राजकीय जीवनाचा अपरिहार्य भाग आहे. फक्त मी काही महत्वाचे मुद्दे त्यांच्या पुढे मांडतो.
आघाडी आता आहे Pawar, आघाडी आता आहे, 60 पासून आघाडी नव्हती.
नाही, आघाडी नसू देत, मला एकच फक्त मुद्दा भाई तुम्हाला सांगाय. तुम्ही जो मुद्दा मगाशी मांडलात वैधानिक विकास मंडळांचा, शंकरराव चव्हाणांनी वैधानिक विकास मंडळांना विरोध केलेला होता आणि शंकरराव चव्हाणांनी जेव्हा आठमाही आणि बारमाहीचा मुद्दा तुम्ही मगाशी मांडलात, शंकरराव चव्हाणांनी जेव्हा आठमाही पाण्याचा प्रश्न मांडला त्यावेळेला त्यांना सगळ्या साखर सम्राटांनी विरोध केला आणि त्यामुळे शंकरराव चव्हाणांचं पद जाईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली.
येस, विरोध केला होता, विरोध केला होता, पण ते माहिती आहे मला, विचारा की झालं नाही, पण ते घाबरले
जी वैधानिक नाही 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 भाई, मी तुम्हाला मुद्दा सांगतो की जी वैधानिक विकास मंडळ निर्माण झाली त्या वैधानिक विकास मंडळांच्यामुळे काही नाराज राजकीय मंडळींच्या राजकीय पुनर्वसनाच्या पलीकडे गेल्या 15-20 वर्षांमध्ये काही झालेलं नाही. केंद्र सरकारच्या मिश्रा समितीचा रिपोर्ट आहे अगदी अलीकडे आलेला विदर्भाच्या बद्दलचा, तो सगळ्या राज्यामधला आणि विदर्भातल्या एकूण अनुशेषाबद्दल अत्यंत कठोरपणाने बोलतो. हा एक मुद्दा मला आपल्या दोघांच्याही निदर्शनास आणून द्यायचा आहे.
अगदी खरं आहे ते.
विजेच्या आणि इतर रस्त्यांच्या बाबतीमध्ये आपण असं म्हणालात कोणाच्यामुळे वीज कमी झाली किंवा झाली नाही हा मुद्दा महत्वाचा नाहीये. माझं गाव सांगली जिल्ह्यातल्या विटाजवळचं गाव आहे, जे एका पाटबंधारे प्रकल्पामुळे पुनर्वसित झालेल्या लोकांचं गाव आहे. अगदी आतापर्यंत त्या गावामध्ये 14 तास वीज नव्हती आणि त्या गावातल्या लोकांनी मुंबई शहरातल्या लोकांच्या इतकेच पैसे शासनाला कर रूपाने भरलेले आहेत. महाराष्ट्रातल्या हजारो खेड्यांमध्ये जर वीज नसेल तर ती अजित पवारांमुळे नाही का गोपीनाथ मुंडे भाजप एनरॉनला समुद्रात बुडवणार होते म्हणून नाही, याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला स्वारस्य नाही. सर्वसामान्य माणसाला विजेची गळती जास्त होते का, चोरी जास्त होते का आणि सरकारकडे वीज नव्याने निर्माण करण्याचे प्रकल्प आहेत की नाही याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जास्त रस आहे असं मला वाटतं. मगाशी जो भाषा विभागाच्या बाबतीमध्ये भाई आपण एक शासनाचं थोडंफार समर्थन करण्याचा प्रयत्न केलात, शासनाने 50व्या वर्षी हा मराठी भाषा विभाग स्थापन केला म्हणून अनेकांनी स्वतःची पाठ सरकारने थोपटून घेतलेली आहे. एक वर्षभर भाई मी आपल्यालाही ते सांगितलेलं होतं आणि आम्ही विधानमंडळाच्या पातळीवर पाठपुरावा करतोय. एक वर्षभर हा विभाग स्थापन झाल्यानंतर आजही त्या विभागाची रचना सरकारनं ठरवलेली नाही.
अजूनही त्याला खरंय.
आणि 98 साली युतीच्या काळामध्ये असा GR आलेला होता की एक वर्षाच्या आतमध्ये न्यायालयांचं जिल्हा आणि तालुका पातळीवरचं सगळं कामकाज मराठीमध्ये होईल. युतीच्या मंडळींनी तो GR काढला, पण गेल्या 13 वर्षामध्ये आपला GR ते विसरले आणि त्यांनी नंतरच्या काळामध्ये काँग्रेसला आपल्या GR साठी तरी धारेवर धरायला पाहिजे होतं. मला मुद्दा आपल्यासमोर हा मांडायचा आहे की सिनिकल न होणं. मगाशी बिनसाळे साहेब असं म्हणाले की आपण काही नकारात्मक चित्र रंगवायला नको. ज्यांच्या प्रॉपर्ट्या खूप वाढलेल्या आहेत, ज्यांचे रिअल इस्टेटचे व्यवहार खूप वाढलेले आहेत, असा जो सगळा राजकीय वर्ग आहे आपल्याकडे तो अजिबात सिनिकल होणार नाही. तो सगळ्या जागतिकीकरणाचं आणि सगळ्या बदलांचं पॉझिटिव्हली समर्थनच करेल. पण जी माणसं ह्या तथाकथित समावेशक विकासाच्या परिघाच्या बाहेर आहेत त्या माणसांना निराश होण्याचा आणि आक्रमक होण्याचा पूर्ण अधिकार आहे असं मला वाटतं.